राम राम मंडळी, दुर्गा सप्तशतीच्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपलं मनापासून स्वागत. श्लोक एक ते सोळा अर्थासहित.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री वेदपुरुषाय नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती द्वितीयोऽध्यायः. विनियोगः. ॐ मध्यं चरित्रस्य विष्णुर्ऋषिः, महालक्ष्मीर्देवता, उष्णिक्छन्दः, शाकम्भरी शक्तिः, दुर्गाबीजं, वायुस्तत्त्वं, यजुर्वेदस्वरूपं, श्रीमहालक्ष्मी प्रीत्यर्थं मध्यमचरित्रजपे विनियोगः. ध्यानम्. ॐ अक्षस्रं परशुं गदेषु कुलिशं पद्मं धनुष्कुण्डिकान् दण्डौ शक्तिमसिं च चर्मजलजं घण्टां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च दधतीं हस्तैः प्रसन्नाननां सेवे सैरिभमर्दिनीमिह महालक्ष्मीं सरोजस्थिताम्. ॐ ह्रीं ऋषिरुवाच. देवासुरमभूद्युद्धं पूर्णमब्दशतं पुरा महिषे सुराणामधिपे देवानां च पुरन्दरे. तत्रासुरैर्महावीर्यै देवसैन्यं पराजितं जित्वा च सकलान् देवा निन्द्रो भून्महिषासुरः. ततः पराजिता देवाः पद्मयोनिं प्रजापतिं पुरस्कृत्य गतास्तत्र यत्रेष गरुडध्वजौ. यथा वृत्तन्तयोस्तद्वन् महिषासुरचेष्टितं त्रिदशः कथयामासुर्देवाभिभवविस्तरम्. सूर्येन्द्राग्न्यनिलेन्दूनां यमस्य वरुणस्य च अन्येषां चाधिकारान् स स्वयमेवाधितिष्ठति. स्वर्गान्निराकृताः सर्वे तेन देवगणा भुवि विचरन्ति यथा मर्त्या महिषेण दुरात्मना. एतद्वः कथितं सर्व ममरारिविचेष्टितं शरणं वः प्रपन्नास्मो वधस्तस्य विचिन्त्यताम्. इत्थं निशम्य देवानां वचांसि मधुसूदनः चकार कोपं शम्भुश्च भ्रुकुटीकुटिलाननौ. ततोऽतिकोपपूर्णस्य चक्रिणौ वदनात्ततः. निश्चक्राम महत्तेजो ब्रह्मणः शङ्करस्य च. अन्येषां चैव देवानां शक्रादीनां शरीरतः. निर्गतं सुमहत्तेजस्तच्चैक्यं समगच्छत. अतीव तेजसः कूटं ज्वलन्तमिव पर्वतम्. ददृशुस्ते सुरास्तत्र ज्वालाव्याप्तदिगन्तरम्. अतुलं तत्र तत्तेजः सर्वदेवशरीरजम्. एकस्थं तदभून्नारी व्याप्तलोकत्रयं त्विषा. यदभूच्छाम्भवं तेजस्तेनाजायत तन्मुखम्. याम्येन चाभवन् केशा बाहवो विष्णुतेजसा. सौम्येन स्तनयोर्युग्मं मध्ये चैन्द्रेण चाभवत्. वारुणेन च जङ्घोरू नितम्बस्तेजसा भुवः. ब्रह्मणस्तेजसा पादौ तदङ्गुल्योऽर्कतेजसा. वसूनां च कराङ्गुल्यः कौबेरेण च नासिका.
मध्यचरित्राचा विष्णू ऋषी, महालक्ष्मी देवता, उष्णिक छंद, शाकंभरी शक्ती, दुर्गा बीज, वायू हे तत्व आणि यजुर्वेद हे स्वरूप आहे. महालक्ष्मीच्या प्रसन्नतेकरता आणि संपत्ती प्राप्त होण्याकरता जप करण्यात याचा विनियोग सांगितला आहे. ध्यानम. मी कमळाच्या आसनावर बसलेल्या प्रसन्नमुखी महिषासुरमर्दिनी भगवती महालक्ष्मीचं स्तवन करतो. भगवती महालक्ष्मीने आपल्या हातात रुद्राक्षमाळा, कुऱ्हाड, गदा, बाण, वज्र, कमळ, धनुष्य, जलयंत्र, दंडशक्ती, खड्ग, ढाल, शंख, घंटा, मद्यपात्र, शूल, पाश आणि चक्र धारण केली आहे. ऋषी म्हणतात, पूर्वी दैत्यांचा सेनापती महिषासूर आणि देवांचा सेनापती इंद्र यांच्या अधिपत्याखाली देव आणि दैत्यांचं शंभर वर्षापर्यंत युद्ध झालं. त्या युद्धात देवांचे सैन्य महापराक्रमी दैत्यांकडून पराभूत झाले आणि सर्व देवांना जिंकून महिषासूर इंद्र झाला. तेव्हा पराभूत झालेले देव प्रजापती ब्रह्मदेवाच्या नेतृत्वाखाली जेथे भगवान शंकर आणि विष्णू होते तिथे गेले. देवांनी महिषासुराचा पराक्रम आणि आपल्या पराभवाचा संपूर्ण वृत्तांत त्या दोन्ही देवेश्वरांना सविस्तर सांगितला.
ते म्हणाले, हे भगवान, सूर्य, इंद्र, अग्नी, वायू, यम, वरुण आणि अन्य देव यांचे अधिकार तो महिषासूर स्वतःच बळकावून बसला आहे. त्या दुष्ट महिषासुराने सर्व देवांना स्वर्गातून हाकलून दिलं आहे आणि ते देव सामान्य मनुष्याप्रमाणे पृथ्वीवर वावरत आहेत. दैत्यांच्या साऱ्या दुष्कृत्यांची कहाणी आम्ही आपणाला ऐकवली. आम्ही आता आपणास शरण आलो आहोत. त्या महिषासुराचा वध करण्याचा आपण काहीतरी विचार करावा. देवांचं सर्व बोलणं ऐकून भगवान विष्णू आणि शंकर भयंकर कोपायमान झाले. दोघांचे भुवयांचे केस क्रोधाने वक्र झाले आणि मुखावरही भयंकर क्रोधाविष्टपणा दिसू लागला. तेव्हा अत्यंत क्रोधायमान झालेल्या भगवान विष्णूच्या मुखातून एक महाभयंकर तेज बाहेर पडलं. त्याचप्रमाणे ब्रह्मदेव, शंकर, इंद्रादी सर्व देवांच्या शरीरातूनही महान तेज निघालं आणि ते सर्व एकरूप झाले. त्या महान तेजाचा तो पुंज ज्वालामुखी पर्वतासारखा दिसू लागला. त्याच्या ज्वाला सर्व दिशांना व्यापू लागल्या. सर्व देवांच्या शरीरापासून उत्पन्न झालेले ते निरुपम तेज एकत्र होऊन त्याची एक स्त्री बनली. तिच्या कांतीने संपूर्ण त्रैलोक्य व्यापून गेलं. भगवान शंकरापासून जे तेज निघालं होतं त्या तेजाने त्या देवीचं मुख बनलं. यमाच्या तेजाने तिच्या मस्तकावरील केस बनले आणि विष्णूच्या तेजाने तिचे बाहू बनले. चंद्राच्या तेजानं दोन्ही स्तनं आणि इंद्राच्या तेजानं कंबर, वरुणाच्या तेजानं मांड्या आणि पोटऱ्या आणि पृथ्वीच्या तेजानं नितंब भाग बनला. ब्रह्मदेवाच्या तेजाने दोन्ही पाय, सूर्याच्या तेजाने पायांची बोटं, अष्टवसूंच्या तेजाने हाताची बोटं आणि कुबेराच्या तेजाने देवीचं नाक बनलं. मंडळी, हा भाग आपल्याला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. राम राम.